नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत का? मजेतच असायला पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे नवीन रेसिपी, पातळ पोह्याचा चिवडा. चला तर वेळ न घेता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम या ठिकाणी मी अर्धा किलो पातळ पोहे घे घेतले आहे. पातळ पोहे चाळणीने स्वच्छ करून हे चाळून घ्यायचे आहे, ज्यामध्ये हे पिठासारखं असतं ते सगळं निघून जाईल. पातळ पोहे हे लगेच सॉफ्ट पडतात किंवा नरम पडून जातात, तर यासाठी कढईमध्ये तेल घ्यायचं. तेलामध्ये हे पोहे मंद आचेवर असे भाजून घ्यायचे आहे. तेलामध्ये पोह्यामध्ये पोह्यांना किंवा आपल्या चिवड्याला कलर येण्यासाठी आपल्याला घालायचे आहे चिमूटभर हळद. हळदीमध्ये हे पोहे छान परतून घ्यायचे आहे. पोहे भाजत आल्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घालून पोहे छान परतून घेऊया. खूप लोकांना पातळ पोह्यांचा चिवडा आवडत नाही, कारण हे पोहे डीप फ्राय केले जात नाही, म्हणजेच आपण हे भाजून घेतो आणि त्याची टेस्ट ही कुरकुरीत लागत नाही असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं. मंद आचेवर जर तुम्ही पातळ पोहे भाजून घेतले तर एकदम कुरकुरीत आणि छान चिवडा तयार होतो. फक्त पोहे भाजताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की गॅसची फ्लेम ही मोठी नसावी. मंद आचेवर आपल्याला सगळे पोहे भाजून घ्यायचे आहे आणि इथे मी सगळे पोहे भा भाजून घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता आपले पोहे छान असे कुरकुरीत भाजले गेलेले आहे आणि याला हळद टाकल्यामुळे कलरसुद्धा छान आलेला आहे. आता आपण याच कढईमध्ये पुरेसं असं तेल घालून घ्यायचं आहे. आपल्याला यामध्ये बाकीचे सा साहित्य लागणारं साहित्य तळ तळून घ्यायचं आहे. त्यासाठी लागणारं शेंगदाणे मी या ठिकाणी घातलेले आहे. शेंगदाणे तळण्यापूर्वी मी थोडेसे भाजून घेतले, जेणेकरून ते जास्त तेलकट होणार नाही. तेलामध्ये अशा पद्धतीनं फ्राय करून घेतले आहे. याच तेलामध्ये घालायचे आहे आपल्याला काजू. काजूसुद्धा लाल होईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहे. हे फ्राय करून घ्यायचे आहे. फ्राय करताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे, नाहीतर आपले काजू शेंगदाणे हे करपतील आणि हे कडसरपणा याला लागतो. काजू लाल झाल्यानंतर काढून घ्यायचे आहे. या तेलामध्ये घालायचं आहे. आता आपलं आता भाजून घ्यायचं आहे रोस्ट चना डाळ. चना डाळ ही रोस्ट मार्केटमधून आणतानाच भाजलेली असते, त्यामुळे ही जास्त लाल होऊ द्यायची नाही. एक मिनिटभर ही परतून झाल्यानंतर लगेच तेलामधून बाहेर काढून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला डाळ ही फ्राय करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता.
चणा डाळ आपली फ्राय करून झालेली आहे. याच तेलामध्ये घालायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता धुतल्यानंतर हा पहिला सुक्या कपड्याला पुसून घ्यायचा आहे, स्वच्छ कोरडा करून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. फ्राय करताना हा एकदम कडकडीत तेलामध्ये म्हणजेच गरम जास्त गॅसची फ्लेम ही जास्त करायची आहे आणि कढीपत्ता आपला हा तळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कढीपत्ता तळून घेतला आहे. कढीपत्ता एकदम कुरकुरीत होईल. यामध्ये घालायचे आहे बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची. हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला छान फ्राय करून घ्यायची आहे. जर हिरवी मिरची किंवा कढीपत्ता आपला ओलसर राहिला तर चिवडा मऊ पडतो. त्यानंतर भाजायचे आहे, फ्राय करून घ्यायचे आहे मनुका. मनुका फ्राय करून घेतलेला आहे. आता आपल्याला जास्त तेल लागणार नाही. आता आपण करून घेणार आहोत फोडणी. फोडणीसाठी मी इथे धणे घेतले आहे. धणे आणि बडीशोप, बडीशेप आणि धणे खलबत्त्यामध्ये बारीक ओबडधोबड कुटून घ्यायचे आहे. अशा पद्धतीनं मी इथे तुम्ही बघू शकता कुटून घेतलेलं आहे. आता आपण फोडणी देऊन घेऊया. या तेलामध्ये घालायचे आहे एक चमचा मोहरी, जिरे. हे छान तडतडल्यानंतर बारीक करून घेतलेले बडीशोप आणि धणे. बडीशोप आणि धणे घातल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघा या ठिकाणी छान असा वाससुद्धा येत आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे आता आवडीनुसार लाल तिखट, हळद, चिवडा मसाला, हे सगळे मसाले यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि ही फोडणी आपण आता एका वाटीमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे आपली फोडणी तयार झालेली आहे आणि याला एकदम खमंग असा वास येत आहे. फोडणी झाल्यानंतर त्याच कढईमध्ये भाजून घेतलेले पातळ पोहे आपण घालून घेऊया. या कढईमध्ये पातळ पोहे घातल्यानंतर आपल्याला आपण जी फोडणी बनवून घेतली आहे ती या पोह्या पोह्यावर टाकायची आहे आणि आपण भाजून घेतलेले सगळे साहित्य शेंगदाणा, काजू, मनुका, मिरची, कढीपत्ता, चना, रोस्ट केलेली चना डाळ हे आपण सगळं तळून घेतलेलं आहे. हे आता आपण त्या पोह्यावर घालून घ्यायचं. मी ते पोह्यावर टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आपण पोहे भाजताना मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे जरा मीठ घालताना जपून घालायचं आहे. आणि एक चमचा साखर. साखर तुम्ही मिक्सरला बारीक करून सुद्धा यामध्ये घालू शकता. हे सगळे साहित्य पोह्यावर टाकल्यानंतर अलगद हाताने पोहे मिक्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले पोहे म्हणजेच पा आपले चिवडा हा चुरा होणार नाही किंवा बारीक तुटला जाणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. आणि उलातन किंवा झाऱ्याच्या सहाय्याने आपल्याला हे पूर्ण चिवडा हा मिक्स करून घ्यायचा आहे.
पातळ पोह्यांचा चिवडा जर तुम्हाला आवडत नसेल का तर तो फ्राय केलेला एकदम डीप फ्राय ते पोहे भाजलेले नसतात किंवा तळून घेतलेले नसतात, तर अशा पद्धतीनं पातळ पोह्यांचा चिवडा करून बघा. हा चिवडा बिलकुल तेलकट किंवा मऊ पडत नाही. तयार झालेला आहे आपला पातळ पोह्याचा चिवडा, तुम्ही बघू शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.